dhule जिल्हा परिषदेत आकाशाशी जडले नाते या अभ्यास सहलीचं उद्घाटन. निवड झालेले विद्यार्थी शिक्षकांसह जाणार इस्रोला. A to Z किराणा समोरील खुल्या जागेला वॉल कंपाऊंड कामाचा आमदार फारुख शाह यांचे बंधू छोटू हाजी साहब यांच्या हस्ते शुभारंभ. इर्शाद जहागीरदार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून धुळ्यात शेकडो तरुणांनी केला समाजवादी पार्टीत प्रवेश. आणि विधानसभेत शिवसेनेचा भगवा फडकविण्यासाठी शिवसैनिक जीवाचे रान करणार, social media राज्यप्रमुख राहुल कुणाल यांचं प्रतिपादन. dhule जिल्हा परिषदेने आयोजित केलेल्या आकाशाशी जडले नाते या अभ्यास सहलीचं मान्यवरांच्या हस्ते सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी उद्घाटन करण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. आकाशाशी जडले नाते या उपक्रमाच्या कोनशिलेचं शिक्षण समिती सभापती सोनीताई कदम यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, शिक्षण व आरोग्य सभापती सोनीताई कदम, कृषी व पशुसंवर्धन सभापती हर्षवर्धन दैते, महिला व बालकल्याण समिती सभापती ज्योतिताई बोरसे, समाज कल्याण सभापती कैलास पावरा, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, माजी सभापती संजीवनी सिसोदे, माजी सभापती संग्राम पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी स्वरांजली पिंगळे, कार्यक्रमाचे आयोजक तथा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी महेंद्र गोपाळराव सोनवणे यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. जिल्हा परिषदेने ग्रामीण भागातील हुशार विद्यार्थ्यांची निवड करून त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत व्हावा या उद्देशाने या शैक्षणिक सहलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या सहली अंतर्गत निवड झालेले विद्यार्थी भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो बंगलोर येथे जाणार आहेत. या भावी अंतराळवीरांना, अवकाश शास्त्रज्ञांना सहलीला जाण्यापूर्वी योग्य ते मार्गदर्शन करण्यात आलं. या सहलीकरिता जिल्हा परिषदेच्या शाळांमधील एकूण 48 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली असून त्यात 25 विद्यार्थी आणि 23 विद्यार्थिनींचा समावेश आहे. तसेच या विद्यार्थ्यांबरोबर 8 शिक्षक देखील सोबत सहलीला जाणार आहेत. त्यात 5 शिक्षक आणि 3 शिक्षिकांचा समावेश आहे.
आकाशाशी जडले नाते हा उपक्रम आपल्या जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांसाठी इस्रो बँगलोरू इथे शैक्षणिक सहलसाठी करण्यात आलेला आहे. यामध्ये जिल्हा परिषदचे 50 विद्यार्थी, 6 शिक्षक अशी आपली सर्व टीम जाणार आहे. आणि याचा उद्देश आहे की विज्ञान जे 6वी ते 8वीचे आपले विद्यार्थी आहेत, ज्यांना विज्ञान विषय आहे, त्या विज्ञान विषयासंबंधित त्यांना एक्सपोजर मिळावं आणि शिकण्याची संधी मिळावी. त्यामध्ये आपल्याला बँगलोरू इथे स्थित असलेले स्पेस रिसर्च सेंटर या सेंटरला आपण व्हिजिट देणार आहे, म्हैसूरला व्हिजिट देणार आहे आणि जाताना आपण विमानाच्या मार्गाने जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या जिल्हा परिषदचे मुलं जे सामान्य कुटुंब परिस्थिती असलेले आहे त्यांना प्रथमतः रेल्वेने आणि विमानाने प्रवास करण्याची संधी मिळणार आहे. तर या निमित्ताने जाताना परवा दिवशी या दौऱ्याची सुरुवात होणार आहे आणि टोटल 5 ते 6 दिवसाचा हा शैक्षणिक सहल असणार आहे. त्यामागे उद्देश एवढंच की प्रत्येक विद्यार्थ्याने विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये त्याच्या प्रगती करताना या एक्सपोजर व्हिजिटचा त्याच्या येणाऱ्या आयुष्यामध्ये पुढे करिअर निवडताना त्याला नक्कीच फायदा होईल असा विश्वास आहे. आणि याला यशस्वी बनवण्यासाठी जिल्हा परिषदच्या सर्व पदाधिकारी आणि अधिकारी यांचं मी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी या पदाने सर्वांचे आभार मानतो आणि सर्व पत्रकार बांधव ज्यांनी याला माध्यमाद्वारे सर्व जिल्ह्यामध्ये नेण्याची प्रयत्न करणार आहे त्यांचे मी या निमित्ताने आभार मानतो. शिक्षक यांनाही सूचना दिलेली आहेत की आपण केवळ जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहोत, कारण की राज्याबाहेर जाणार आहोत, तर तिथे कसं काय करायचं, काय नाही करायचं आणि जास्तीत जास्त प्रश्न विचारायचे, कारण की विज्ञानात शिकण्यासाठी आपल्याला प्रश्न विचारले तर ती एक प्रवृत्ती त्या विद्यार्थ्यांमध्ये विकसित करायची आहे. आणि शिक्षकांनाही सूचना दिलेल्या आहेत की आपल्या जिल्हा परिषद शाळेचे ग्रामीण भागांचे मुलं इतक्या दूर जात आहेत, त्याच्यामुळे त्यांना एका शिक्षकच नाही तर पालकाची भूमिका आपल्या शिक्षकांना निभवायची आहे. अशा सक्त सूचना सविस्तर दिलेल्या आहे आणि सर्वांचं आरोग्य तपासणी करूनच आपण विद्यार्थ्यांना पाठवणार आहोत, जेणेकरून त्यांच्या सहली दरम्यान त्यांचं आरोग्याची काळजी घेण्यात येईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अल्पसंख्याक बहुल भागाचा विकास योजनेअंतर्गत A to Z किराणासमोरील खुल्या जागेस वॉल कंपाऊंड करणे या 40 लक्ष रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांचे बंधू छोटू हाजी साहब यांच्या हस्ते करण्यात आला. dhule शहरातील बहुसंख्य भागात ओपन स्पेसला वॉल कंपाऊंड नसल्यामुळे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे करून ठेवली आहेत. या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे याबाबत वॉल कंपाऊंडसाठी निधीची मागणी केली होती. याला तात्काळ प्रतिसाद देत आमदार फारुख शाह यांनी या वॉल कंपाऊंडसाठी 40 लाख रुपये अल्पसंख्याक निधीमधून मंजूर करून आणले. याविषयी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की प्रभाग क्रमांक 19मध्ये आमदार फारुख शाह यांनी विशेष लक्ष घालून या भागातील विकासाचा अनुशेष भरून काढला आहे. प्रभाग क्रमांक 19मध्ये गार्डन असो, प्लेग्राऊंड असो, शाळेच्या वॉल कंपाऊंड असो किंवा मस्जिद आणि मदरसाला वॉल कंपाऊंड असेल आणि या भागातील मूलभूत सुखसुविधांसाठी करोडो रुपयांचा निधी प्रभाग क्रमांक 19मध्ये आमदार फारुख शाह यांनी मंजूर करून आणला. या भागातील अनेक समस्या प्रलंबित होत्या. आमदार फारुख शाह यांनी 5 वर्षांसाठी पूर्ण विकासाचा अनुशेष भरून काढून या भागातील नागरिकांना समस्यांच्या संकटातून त्यांची मुक्तता केली आहे. या भागातील नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की येणाऱ्या काळात आम्ही फारुख शाह यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू आणि त्यांना निवडून आणू. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक फिरोज लाला, नगरसेवक आमिर पठाण, छोटू हाजी मच्छीवाले, इक्बाल शाह, प्यारेलाल पिंजारी, पिंजारी माजी पठाण, माजी नगरसेवक सय्यद साबीर तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शहर के अंदर प्रभाग क्रमांक 19 A to Z किराना में, किराना के सामने आमदार डॉक्टर फारूक शाह साहब ने वॉल कंपाउंड के लिए 40 लाख रुपए आज निधि दिए, उसका उद्घाटन आज हुआ और 30 लाख रुपए उबा मस्जिद और इस परिसर के रोड को दिए. उस उद्घाटन में माजी नगर सेवक साबिर भाई, सलीम सेठ, छोटू भैया, तमाम कार्यकर्ता MIM के और इस एरिया के परिसर के सभी लोग थे और सबका मैं शुक्रिया अदा करता हूँ और आमदार साहब का भी शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने धुलिया शहर में बहुत काम किए ज़्यादा से ज़्यादा और सबको दिए और आने वाले वक्त में इंशाअल्लाह आमदार डॉक्टर फारूक शाह ही हमारे आमदार हैं.
आमदार साहब के बदौलत कि अलग अलग अपने अलग अलग जाता था, उसकी साहब को सोच रही थी करने का साहब विकास मॉडल अच्छा है, पुल है करोड़ धुलिया शैला है, पूरे पूरे एक ही जगह आप लोग फिर देगा तो कोई नहीं पड़ेगा. करोड़ रुपए लाए जो आमदार में आज मुल्का साहब सामाजिक दायित्व भावना के लोग की 25 के दिए रहे आणि में बाहेर कलेक्टर 15 मोर्चा काढा था, एक पाया एक जिसको बोल पाया साहब कम से कम जिले का जो जो उनको पाने का.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. india आघाडीतील समाजवादी पक्षाचे dhule शहर विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार इर्शाद जहागीरदार यांच्या नेतृत्वात व समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव, समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आझादनगर वडजाई रोड परिसरातील शेकडो युवकांनी समाजवादी पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. तसेच जनसंवाद बैठकीचा कार्यक्रम परिसरातील शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी तौफिक अन्सारी, सलमान अहमद, नबीद अहमद, पापू अन्सारी, मोनाभाई, शादाब हसन, असद अहमद, मोहम्मद शुरेन, अरबाज शेख, अफजल अहमद, अलीमभाई व इतर शेकडो युवकांनी समाजवादी पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी इर्शाद जहागीरदार, कैलास चौधरी, गुड्डू काकर, नरेंद्र चौधरी, अमीन पटेल, महेंद्र शिरसाट, अखिल अन्सारी, ॲडव्होकेट इम्रान शेख, संतोष केदार, तेजस रणसिंग, राहुल पोळ, समीर खान, इनाम सिद्दीकी, जमील मंसुरी, नवीद अन्सारी, इरफान शाह, अखिल शाह, सलीम अन्सारी, नाझीम शेख, नेहाल अन्सारी, इस्लाम अन्सारी, शकील हवाई जहाज, इरफान मन्यार, अलगीर ठेकेदार, सादिक असलम, ॲडव्होकेट अरफाक सर, नवाब पैलवान, अनवर अन्सारी, मुन्नवर अन्सारी, मेहबूब भाई, सोहेल काजी, आरिफ खाटीक, आतिफ खाटीक आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सबसे पहली चीज जो हमारे दिल को लगी वो ये थी कि नबी की गुस्ताखी हुई और वो गुस्ताखी होने के बाद महाराष्ट्र के मुख्यमंत्री बोलते कि हम तुम्हारे बाल को धक्का लगने नहीं देंगे। और जब ऐसी बात होती है तो हम वो सरकार में बैठने का हमने सोचा कि हमारे को 1% भी हमारी ये इजाजत नहीं है कि हम वो सरकार में बैठे, ये हमारा दिल गवारा नहीं है. दूसरी बात, महाराष्ट्र के आराध्य दैवत शिवाजी महाराज जी का पुतला टूटा और जब पुतला टूटा तो उसके जो दोषी थे उनको भी अटक की नहीं गई. उनको अटक कई दिनों बाद की और कई दिनों बाद के बाद आज भी उनके ऊपर कोई ठोस कार्रवाई हुई नहीं. तो इससे महाराष्ट्र का हमारी अस्मिता दुखी. शिवाजी महाराज एक ऐसे राजा थे कि जिनने उनके रायगढ़ के किले पे भी मस्जिद बनाई अपने जो सैनिकों के लिए नमाज पढ़ने के लिए. तो जो राजा सबको लेके चलने वाला, हिंदू मुसलमान को लेके चलने वाला, उस राजा के विचार हमें जिंदा रखना चाहिए. ये दो बातों की वजह से मैंने राष्ट्रवादी congress पार्टी छोड़ने का निर्णय लिया. कुछ लोगों ने अफवाह बनाई कि हम bjp के साथ है, bjp के साथ जाने की वजह से हमने पार्टी छोड़ी, bjp ने हमको खड़े किया. तो मैं वो लोगों को बताना चाहता हूँ कि आपकी राजनीति की सोच इतनी छोटी है कि आपने बता देना कि कभी इरशाद जागीरदार का बैनर देवेंद्र फडणवीस, अमित शाह, नरेंद्र modi या eknath_shinde के साथ कभी शहर धुलिया में क्या महाराष्ट्र में का लगा है. और दूसरी बात, जब loksabha का चुनाव हुआ, अमीन भाई, आप लोग india अलायंस के उम्मीदवार का प्रचार कर रहे थे, पर इरशाद जागीरदार भी एक ऐसा आदमी था जो जब अलायंस में हमारी पार्टी bjp के साथ थी, पर मैं bjp के लिए वोट मांगा नहीं या bjp के कोई मीटिंग में मैं शरीक हुआ नहीं. मैं ओपन चैलेंज देके बोला कि मैं तुम्हारी
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व संसदरत्न युवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून शिवसेनेच्या अंगीकृत संघटनांचा महाराष्ट्रव्यापी महाविजय संवाद दौरा सुरू आहे. या अनुषंगाने शिवसेना social media चे महाराष्ट्र राज्यप्रमुख राहुल कनाल व त्यांचे सहकारी हे dhule loksabha क्षेत्राच्या दौऱ्यानिमित्त dhule महानगरात आले होते. हॉटेल मनभावन येथे त्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत ते बोलत असताना जनसामान्यांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचून काम करणारा शिवसैनिक हा social media सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आता अधिक ताकदीने आणि जोशाने शिवसेनेचं तसेच महाराष्ट्राचं संवेदनशील मुख्यमंत्री व्यक्तिमत्व एकनाथ शिंदे साहेबांचं कार्य प्रभावीपणे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवेल असा विश्वास व्यक्त केला. आगामी विधानसभा निवडणुकीत निश्चितच शिवसेनेला फायदा होईल, शिवसेना social media राज्यप्रमुख राहुल कनाल यांनी असा विश्वास व्यक्त केला. मुख्यमंत्रीपदावर पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच विराजमान होतील असं शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले यावेळी म्हणाले. या बैठकीत बोलत असताना शिवसेना social media च्या विभागाच्या सहकार्याने dhule जिल्हा व loksabha क्षेत्रात भगवा झंझावात निर्माण करून पुन्हा एकदा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान करण्यासाठी कटिबद्ध राहू.
असं शिवसेना धुळे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी सांगितलं. या बैठकीसाठी मुख्यमंत्री वॉर रूमचे प्रमुख पांडुरंग पवार, युवा सेनेचे महाराष्ट्र सचिव रुपेश पाटील, शिवसेना social media उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मयूर मगर, शिवसेना धुळे जिल्हाप्रमुख सतीश महाले, मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय गुजराती, संजय वाल्हे, महानगर संघटक पंकज चौधरी, महिला आघाडी महानगर प्रमुख रेखा साळुंके, युवा सेनेचे महानगर युवा अधिकारी योगेश मराठे, शिवसेना social media dhule loksabha प्रमुख प्रसाद महाले, शिवसेना वैद्यकीय कक्ष जिल्हा प्रमुख प्रसाद रघुवंशी, युवती सेना धुळे महानगर युवा अधिकारी प्रज्ञा भदाने, उपमहानगर प्रमुख केतन जाधव, राकेश नगराळे, मोहन वाघ, प्रतीक शिंदे, रोहित पाटील, महिला आघाडी उपमहानगर प्रमुख मनीषा पाटील, सोनाली सोनवणे, युवा सेना उपमहानगर युवा अधिकारी यश परदेशी, ऋषी साळुंके, सिद्धांत देव, चेतन धामेचा, नितीन धनगर व सर्व social media चे धुळे loksabha क्षेत्रातील विधानसभा प्रमुख, शिवसेना विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.